श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा असं समजू नका की मी स्वामींची सेवा करत असतो, कारण स्वामी सेवा करण्यासाठी स्वामींनी आपल्याला निवडलं आहे, आपण स्वामींना निवडलेलं नाही. या ताईच्या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी आज बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. मला सुरुवातीला स्वामींनी मला त्यांची प्रचिती दाखवली, त्यानंतर मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. माझ्या बाबतीत सर्व काही वेगळंच घडलेलं आहे, ते सर्व मी तुम्हाला सांगते. स्वामी भक्तांनो, माझे नाव मेघा. सर्वप्रथम मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली हे तुम्हाला सांगते. स्वामींची सेवा काय, स्वामींची सेवा कशी असते हे मला काही एक माहीत नव्हतं. माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिली आणि माझी डिलेवरी झाली. डिलेवरी झाल्यानंतर माझं बाळ हे 2 ते 6 महिन्याचं असताना मला प्रचंड खोकला लागला. इतका खोकला लागला की तो खोकला थांबायचं नावच घेत नव्हता आणि हा खोकला फक्त रात्रीच्या वेळी येत असायचा. खूप म्हणजे खूप खोकला यायचा. ज्यावेळेस मला उलटी व्हायची त्यावेळेस हा खोकला थांबत असायचा. इतका भयंकर त्रास मला या खोकल्याचा होत होता. असं का बरं होतं? सर्व डॉक्टरांकडे गेलो, पण कुणीही काहीच त्याच्यावरती विलाज केला नाही. सर्वजण म्हणायचे की हे नॉर्मल आहे, औषध द्यायचे आणि त्याचा खोकला काही केल्या थांबत नसायचा. मग मला 1 वर्ष असंच झालं, खूप त्रास होत होता. मग माझ्या आईनी काय केलं की एका बाईकडे बघितलं की काही बाहेरचं आहे का, तर त्यांनी सांगितलं तुमच्या कुलदेवतेचा कोप झालेला आहे, तुम्ही कुलदेवतेला जाऊन या. कारण मी लग्न झाल्यापासून माझ्या खरंच कुलदेवतेला गेले नव्हते. त्यांनी सर्व सांगितलं. मग मी देवीची माफी मागितली आणि देवीला म्हटलं, मला बरं वाटलं की मी तुझ्या दर्शनाला येईल, तुझी परडी भरेल. त्याच वेळेस मला पुन्हा दुसरी प्रेग्नेन्सी राहिली. आता माझं ते जाणं थांबलं. थोडा खोकला माझा बरा झाला होता. प्रेग्नेन्सीचे दिवस गेले आणि पुन्हा डिलेवरी झाली. डिलेवरी झाल्यानंतर पुन्हा तोच त्रास मला होऊ लागला. प्रचंड खोकला मला येऊ लागला. आता काहीही करून मला देवीकडे जायचं होतं, पण बाळ हे खूप छोटं होतं. मग मी ते बाळ मग थोडंसं मोठं झालं आणि मिस्टरांना म्हटलं की आपल्याला आता कुलदेवतेला जायचं आहे. आम्ही कुलदेवतेला गेलो, तिथे देवीचा मानसन्मान केला, पाया पडलो आणि घरी आलो. त्यानंतर पुन्हा थोडे दिवस माझा खोकला थांबला आणि पुन्हा मला वेगळाच त्रास होऊ लागला. मला माझी एक साईड पूर्ण दुखत होती, डाव्या बाजूने मला पूर्ण मुंग्या यायच्या. काय होतं ते काहीच कळत नसायचं. खूप त्रास, भयंकर त्रास मला होत असायचा. उभा देखील मला राहत नसायचं, इतका भयंकर त्रास मला सुरू झालेला होता. हे का बरं होतंय? पुन्हा एकदा त्यांच्याकडे बघितलं तर त्या म्हटल्या की तुम्ही देवीला जाऊन आले पण तुम्ही सवासणी घातल्या नाही असं म्हटले. आम्ही पुन्हा एकदा देवीला गेलो, तिथे देवीचा मानसन्मान केला. आपण ह्यावेळेस मात्र आम्ही अक्कलकोटला गेलो, तिथे गेलो, तिथं आम्ही खूप भाग्यवान की आरतीला गेलो. पण मला खूप त्रास होत होता. अक्षरशः मी उठत बसत देवीचं दर्शन घेतलं होतं आणि इथे देखील मी खाली बसूनच आरती केली. स्वामींना बघितलंसुद्धा नाही ते कसे दिसतात, कारण माझी कॅपॅसिटीच तेवढी नव्हती. प्रचंड भयंकर त्रास मला होत होता. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मला त्रास माझा वाढतच चालला, म्हणून आम्ही हॉस्पिटलला गेलो. सर्व रिपोर्ट वगैरे केले तर डॉक्टरांनी सांगितलं की रिपोर्ट केल्यानंतर एक्सरे वगैरे काढला तर डॉक्टरांनी सांगितलं की गादी सरकली आहे, नस दबली आहे, त्यामुळे तुमच्या हाताला मुंग्या येत आहे असं कळलं. मी स्वामींचं दर्शन घेऊन आले अक्कलकोटवरून आणि माझ्या आजाराचं निधन झालं. या अगोदर मी 2 वर्ष डॉक्टरांकडे खूप फिरली, पण कोणीही मला हे निदान केलं नाही. पण त्यावेळेसही मला कळालं नाही की हे स्वामींनी केलं. त्यानंतर गोळ्या औषध सुरू झाले. खूप गोळ्या होत्या, खूप औषध होते. खाऊन खाऊन खूप कंटाळा आला होता. अक्षरशः असं वाटायचं की जीव द्यावा की काय, इतकं मला कधी कधी होत असायचं. त्याच दरम्यान काय झालं की मला मोबाईलवरती स्वामींचे अनुभव माझ्यासमोर आले. मी सहज स्वामींचे अनुभव ऐकले आणि मलाही मनात झालं वाटलं की आपण देखील स्वामींची सेवा करून बघावं. आणि मग पूजाताईंचे व्हिडिओ बघून मी स्वामींची सेवा सुरू केली. स्वामींना म्हटलं की माझा हा त्रास तुम्ही कमी करा, पण त्रास काही कमी होत नव्हता. स्वामींना खूप विनंती केली आणि त्यानंतर मला कळालं की स्वामींनी मला हाताशी धरलं होतं. स्वामींनी माझी निवड केली होती, कारण स्वामींनीच मला अक्कलकोटला बोलवलं होतं असं वाटलं. आणि त्यानंतर मला कळालं की स्वामींनी माझ्याकडून सेवा सुरू करून घेतली आहे आणि मग सेवा सुरू केली. मी सकाळी उठून स्वामींची सेवा करते. 2 लेकरं असल्यामुळे माझी सेवा करायला मला वेळ मिळत नाही, पण पहाटे उठून थोडीफार जशी जमेल तशी सेवा मी करते. आणि त्या सेवेने माझा त्रास फार कमी झाला आहे. माझं डोकं हे प्रचंड दुखत होतं, ते डोकं आता कमी झालं आहे. डोकं दुखायचं थांबलं आहे, हे फक्त स्वामींच्या कृपेमुळे. मला जो मुलगा झाला आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाला आहे. हाही स्वामींचा प्रसाद मला आहे, हे मला आत्ता कळतंय, त्यावेळेस मला अजिबात कळालं नाही. मी व्हिडिओ बघून बघून तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं हे बघितलं. तारक मंत्राच्या तीर्थाने खूप काही होतं असं ऐकलं होतं, म्हणून तारक मंत्राचं तीर्थ मी बनवायला सुरुवात केली. तारक मंत्राचं तीर्थ बनवत होती, पण काही एक प्रचिती येत नव्हती. का बरं प्रचिती येत नाही? एक वर्ष पलटून गेलं, प्रचिती नाही, काहीच नाही. का बरं असं होत आहे? मी खूप व्हिडिओ बघायची, पण मला कुठेही समाधान मिळत नसायचं. असंच एक दिवस रात्री मी स्वामींना म्हटली की स्वामी, मला का बरं प्रचिती येत नाही? माझ्या ज्या काही चुका होत असेल त्या मला तुम्ही दाखवून द्या. मला प्रचिती पाहिजे आहे, अनुभव पाहिजे आहे, तुमचं अस्तित्व, तुम्ही आहात माझ्यासोबत, हे मला पाहिजे आहे. मला काहीतरी अनुभव द्या, असं मी स्वामींना म्हटली आणि झोपण्यासाठी गेली. रात्री 11ची वेळ होती, त्यावेळेस मी मोबाईल बघत होती. मोबाईल बघता बघता सहज माझ्यासमोर एक व्हिडिओ आला आणि तो व्हिडिओ मी क्लिक केला. क्लिक केल्यानंतर स्वामींचा संदेश होता. स्वामी त्याच्यामध्ये सांगत होते, ते बोलत होते, मी ते ऐकत होते. पूर्णपणे एकाग्र मन माझं झालं होतं. पूर्ण एकाग्रचित्तेने मी ते ऐकत होते आणि त्यामध्ये त्यांनी माझ्या मनातील जे जे प्रश्न मला आले होते त्या सर्व प्रश्नांचे समाधान केले. त्यांनी सांगितलं की तुम्ही जर तारक मंत्र म्हणत असाल आणि ह्या चुका करत असाल तर तुम्हाला कधीही प्रचिती येणार नाही. असं म्हटल्यानंतर मी तो व्हिडिओ पूर्ण ऐकायचं ठरवलं आणि पूर्ण ऐकतच गेली. त्यामध्ये कुठल्या चुका आहेत त्या मी बघितल्या, तर त्यांनी सांगितलं होतं तुम्ही जर तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल 21 दिवसाचं, 51 दिवसाचं किंवा 11 दिवसाचं, यामध्ये तुम्ही चुकूनही मांसाहार करू नका. त्यानंतर तुम्ही कुठाचंही घरचं परान्न ग्रहण करू नका. त्यानंतर तुमची जी काही तुम्ही ज्यासाठी करत आहात ती इच्छा पहिल्या दिवशी तुम्ही बोला, संकल्प करा. संकल्प केला नाही तर तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. हातामध्ये पाणी, फूल, अक्षदा घ्यायच्या आणि त्यानंतर तुमची जी इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही हे करणार आहात ते स्वामींना सांगायचं, किती दिवस करणार आहे हे सांगायचं आणि त्यानंतर हे तुम्ही चालू करायचं. आणि आज जर तुम्ही सकाळी 5 वाजता जर पहाटे बसला तर उद्या देखील त्याच वेळेला बसायचं. 21 दिवस एकच वेळ पाळून तुम्ही हे करा. आणि तारक मंत्र म्हणताना जे काही तीर्थ घेणार आहात तुम्ही ते घ्यायचं. त्यानंतर उजव्या हाताची बोटं त्यामध्ये बुडवायची, त्यानंतर 2 अगरबत्ती लावायची आणि एकाग्रतेने स्वामींचं ध्यान करायचं. स्वामींची मूर्ती आपल्या भ्रुकुटी मध्यावरती आणायची, स्वामींशी एकरूप व्हायचं आणि तारक मंत्र बोलायचा. तारक मंत्र बोलताना खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येत असते. आपल्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनत असतं. हे पूर्ण पॉझिटिव्ह बनून आपल्यातील जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्ण निघून जाते आणि स्वामींचं अस्तित्व आपल्याला जाणवतं. प्रचंड स्वामी भक्ताचे अनुभव आहेत की त्यांचा तांब्या हा खूप गोल गोल फिरत असतो. हे फक्त पॉझिटिव्ह एनर्जीमुळे होत असतं. आपण जे शब्दाचे मंत्राचे उच्चार करतो त्याची जी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या दिव्यामध्ये देखील दिसत असते. दिव्यामध्ये वेगवेगळे आकार तयार होतात, फूल तयार होतात. ते फक्त आपण किती मनापासून ही सेवा करतो त्याचं ते प्रतीक असतं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, अशा ह्या चुका ज्या मी त्याच्यामध्ये करत होते त्या चुका ऐकल्या आणि मी खरंच सर्व ह्या चुका करत होते. मी एकाग्रतेने तारक मंत्र बोलत नव्हती, त्याचबरोबर मांसाहारही करत होतो आणि असंच करता करता मला असं अनुभवलं की मी हे सर्व चुका करते आणि ह्या दुसऱ्या दिवसापासून मी ह्या चुका करायचं ठरवलं. संकल्प केला, तारक मंत्र बोलायला सुरुवात केली आणि माझा जो त्रास होता तो हळूहळू कमी होत होता. माझ्या अनुष्ठानाचा 10वा ते 11वा दिवस असेल त्या दिवशी मला प्रचंड त्रास होत होता, खूप माझं दुखत होतं. त्यामुळे माझे मिस्टर म्हटले की तू आज ते काही करू नको, तुला त्रास होत आहे. कारण माझी मान ही फार दुखत होती आणि एका साईडनीही फार दुखत होतं. त्यामुळे मिस्टर म्हटले तू आज काहीच करू नको, फक्त आराम कर. पण मी संकल्प केलेला होता 21 दिवसाचा. ही माझी परीक्षा चालू होती हे मला कळालंच नाही. स्वामी महाराज माझी परीक्षा घेत होते. आता मी काय केलं की झोपून राहिली, पण मला बेचैन होत होतं. तारक मंत्र म्हणावासा वाटत होता, पण मी आंघोळही केलेली नव्हती. त्यावेळेस मिस्टर म्हटले तुला करण्याची इच्छा आहे तर तू तसंच कर, काही होत नाही, स्वामींना भावभक्ती असते, तू आंघोळ न करताच तू म्हण, असं म्हटले. आणि मिस्टरांचं फार काही देवावरती विश्वास नाही, त्यामुळे त्यांनी मला असं करायला सांगितलं. आणि मला खूप मनाला वाटायचं की नको असं, असं नाही, आपण आंघोळ करून करूया. पण त्यांच्या आग्रहावरून मी ते करायला सुरुवात केली. आंघोळ न करताच मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. आणि ज्यावेळेस मी ते तीर्थ घेतलं, माझ्यासमोर ठेवलं आणि तारक मंत्र बोलायला सुरुवात केली, एकच कडवं झालं असेल तर लगेच काय झालं स्वामी भक्तांनो, जो ग्लास मी घेतलेला होता तो ग्लास पूर्णपणे सांडून गेला.
आणि त्यावेळेस कळालं की महाराजांना मी केलेलं हे कृत्य आवडलं नाही, आंघोळ करूनच मी हे करायला पाहिजे होतं. महाराजांची माफी मागितली आणि त्यानंतर आंघोळ केली आणि मग मी हे तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. महाराज खूप परीक्षा बघतात, पण त्या परीक्षेमध्ये आपल्याला पास व्हायचं असतं, पण त्यावेळेस आपल्याला कळत नाही की ही आपली परीक्षा आहे की नाही. त्यानंतर स्वामी भक्तांनो, असंच करता करता 21 दिवसामध्ये माझा जो त्रास होता तो पूर्णपणे बंद झाला आणि आज मी खूप सुखात आनंदात आहे. थोडाफार त्रास होतो, पण स्वामी महाराज तो देखील मुळापासून नष्ट करणार हे मला माहीत आहे, कारण स्वामींच्या नामामध्ये खूप ताकद आहे. स्वामींचं नामस्मरण जो करतो त्याला असे अनुभव येतच असतात. स्वामी भक्तांनो, असा मला हा स्वामींचा आलेला दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.